आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रत्येक पक्षाकडून जोरदार तयारी करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पाहिलं आपण तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून जे आहे तर या पक्ष कार्यालयाचं या ठिकाणी आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी माजी खासदार जे आहेत chandrakant khaire यांच्या हस्ते या स्तंभ या ठिकाणी स्तंभपूजन करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातलं पहिलंच कार्यालय आहे ज्याचं आज या ठिकाणी स्तंभपूजन करण्यात आलेलं आहे. मात्र सर्वात महत्वाची बाब जर आपण बघितलं तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीकडून सुद्धा जोरदार तयारी करण्यात येत आहे. तर दुसरीकडे आता या ठिकाणी महाविकास आघाडीकडून आता जे chandrakant khaire आहे यांचं देखील नाव चर्चेत आहे, तर अंबादास दानवे यांचं देखील नाव चर्चेमध्ये आहे. नेमकं उमेदवारी कोणाला मिळेल हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. पण सध्या जर पाहिलं आपण तर या ठिकाणी तयारी जी आहे सध्याला जोरदार होताना आपल्याला सध्याला बघायला मिळत आहे. सर्वात महत्वाचा विषय हाच या ठिकाणी आपल्याला सध्या हा की नेमकं आगामी लोकसभेचं जे निवडणुकीचं तिकीट जे आहे ते महाविकास आघाडी कोणाला देईल हेच महत्वाचं आहे. मात्र आपण या ठिकाणी जर पाहिलं तर आपण जोरदार तयारी सध्या आपल्याला सध्या बघायला मिळत आहे. आपण जर पाहिलं या ठिकाणी दरवर्षी पण याही वर्षी याच ठिकाणी हे कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आगामी ज्या निवडणुका आहे या हा चुरस या ठिकाणी बघायला मिळणार आहे. भारतीय जनता पार्टी तसेच या ठिकाणी महाविकास आघाडी, नेमकं आता या ठिकाणी कोण येईल हे देखील महत्वाचं ठरणार आहे.
वेळ कमी असल्यामुळे आम्ही जवळपास एक महिना आधीच करणार होतो, परंतु मग नंतर हळूहळू आपण करू करू, पण आज मात्र त्या ठिकाणी आम्ही मुहूर्त पाहून त्या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि निश्चितच सांगतो की माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचा विजयच होईल असं या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगतो.
महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं नाही, ही जागा अजून कोणाला सुटेल हे निश्चिती नाही, मग ही घाई कशाला?
नाही, ही जागा शिवसेनेची आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची, हे तर सर्वश्रुत आहे. आणि मागे 2-3 वेळेस मीटिंग झाली, त्यामध्ये हे नक्की झालेलं आहे. त्यामुळे आम्ही हे करतोय. जर असंच करत असलं तर जे काही वेळ व्हायला लागला तो वेळ नको व्हायला, म्हणून त्या ठिकाणी ते आता आणि आता फास्ट काय 2 दिवसात आचारसंहिता लागेल, मग आपल्याला बऱ्याच गोष्टी करता येत नाही, म्हणून या ठिकाणी आम्ही आमच्या पक्षातर्फे त्या ठिकाणी हे कार्यालयाचं शुभारंभ स्तंभपूजन करतोय. आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे आदेश देतील तो आदेश सर्वांना शिरसावंद आहे.
पूजन करणारे नेतेच इथले उमेदवार म्हणावे?
नाही, मी कारण काय प्रत्येक वेळेस मीच पूजन करतो, कोणताही कार्यक्रम असो, कोणताही कार्यक्रम असो, आंदोलन असो, पूजन असो, व्यासपीठ असो, काही असं कार्यक्रम असो, ते मी म्हणजे विधियुक्त पूजेने काम करतो. माझा विश्वास देवावर आहे, माझा विश्वास या पूजापाठावर आहे, म्हणून आम्ही सुरुवात करतो.
लढण्याची तुमची तयारी आहेच ना, पण इच्छा तर आहे ना?
नाही, त्यांनी आदेश दिला तर लढणारच मी, उद्धव साहेबांनी.
जर आदेश आला तरच तुम्ही उमेदवार.
नाही, प्रश्नच येत नाही, तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट.
घाई करताय का तुम्ही?
2-4 दिवसात आचारसंहिता लागेल, घाईचा काय प्रश्न आला?
नाही, 2-4 दिवसात आचारसंहिता लागेल. आणि नंतर मी तुम्हाला सांगितलं ह्या जागेवर अनेक लोकांचा डोळा होता आणि मग ती ही आमची परमनंट जागा असल्यामुळे तिथे उगाच डिस्टर्ब नको म्हणून आम्ही तरी घाई केली नाही. आम्ही 1 महिना पूर्वीच करणार होतो.
शहानी इथे सभा घेतली, म्हटले इथून संभाजीनगरमधून एक कमळ मोदींना द्या, आवाहन केलं जनतेला त्यांनी.
कोणतं कमळ?
कुठे कमळ? इथे कमळ तरी आहे का आता?
एकीकडे उद्धव ठाकरे विदर्भाचा सगळीकडे दौरा करतायत आणि दुसऱ्या बाजूला जागा वाटपाचा जो तिढा आहे तो सुटलेला नाही. तुम्ही शिवसेनेचे मोठे, ऐका ऐका ऐका, तुम्ही शिवसेनेचे मोठे नेते आहात, तुम्हाला सुद्धा त्या निर्णय प्रक्रियेत सामावून घेतलं जातं, म्हणून तुमच्यासाठी प्रश्न आहे की संभाजीनगरचा उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार कोण?
सुटला सुटला. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हेच आमचे उमेदवार आहे.
जो कोणी उमेदवार असेल त्याच्यासाठीच हा कार्यालयाचं उद्घाटन आहे. उद्घाटन म्हणजे कार्यालयाचा शुभारंभ करू लागलो. स्तंभपूजन आम्ही आज करून घेतलेलं आहे शिवसेनेचे नेते आमचे खैरे साहेबांच्या हाताने.
निवडणुकांची तयारी जिंकण्याची तयारी
निवडणुकीची तयारी पूर्ण आमची झालेली आहे. पूर्ण तयारी आम्ही करू लागलो. महाविकास आघाडी बरोबरही बैठका झालेल्या आहेत. आमची बूथपर्यंत रचना झालेली आहे.
बरं, 2 लिटर गोमूत्र शिंपडण्यात आलंय त्या ठिकाणी. मंत्रामध्ये असाही उच्चार ऐकायला मिळालाय की विजय भव, विजय भव, ठाकरे गटाचा विजय असो, अशा बऱ्याचशा गोष्टी. काय सांगा?
नाही, आता गोमूत्र हिंदू संस्कृती म्हणून आपण कोणताही एखादा पाया भरतो, स्तंभपूजन करतो, तर आपली जी हिंदू संस्कृती आहे त्यानुसार ही पूजा झालेली आहे. आता ते महाराजांचं कामच आहे बोलणं, मंत्रोच्चार करणं हा महाराजांचं कामच आहे.
विजय होईल.
100% होईल, मला अशी खात्री आहे.